मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आरोपांची राळ उठवली जातीये, पण आरक्षणासोबतच अनेक गोष्टी घडणं महत्त्वाचं आहे. मराठा समाजाला कोर्टात टिकणारं आरक्षण असो किंवा सारथीसारख्या माध्यमातून समाजाला सक्षम करणं, कल्याणकारी राज्य म्हणजे काय याचा वस्तुपाठ घालून दिलाय देवेंद्र फडणवीसांनी.
माझ्याच काळामध्ये मराठा समाजाच्या मुलांना पन्नास टक्के फी सवलत आपण दिली. माझ्याच काळात सारथी आम्ही सुरू केली, ज्या सारथीतनं आज I S अधिकारी आणि एमपीएससीचे पोरं त्या ठिकाणी निघून राहिले.
मराठा समाजातले तरुण I A S, I P S होऊ लागले. नारायण राणे समिती अहवालानुसार राज्यात मराठा समाजाचा एकही I A S अधिकारी नव्हता.
सारथी माझ्या वाटी भक्कम आधार म्हणून उभं राहिलं. पन्नास हजार माझ्या अकाउंटला आले. मी प्रिंटर घेतला, दोन टेस्ट सिरीज लावल्या आणि मी माझं काम सुरू केलं. मी मेनसाठी एकवीस टेस्ट दिल्या. आज मी हे ठामपणे सांगू शकतो, मलाही कोणी सांगायला सांगितलेलं नाही, पण मी हे सांगू शकतो की जर सारथीने त्यावेळेस मला ती मदत केली नसती तर आज मी I S नसतो.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात मात्र या योजनेत राजकारणच झालं.
सारथीला आम्ही भरीव निधी दिला असं या ठिकाणी सांगितलंय. कधी दिला? पहिले मारून टाकलं आणि मग मारून टाकल्यानंतर त्याला निधी दिला.
एकीकडे आरक्षणावरून समाजात फूट पाडणारी महाविकास आघाडी आणि कुठे अहोरात्र मराठा बांधवांसाठी काम करणारे देवेंद्रजी.
सकाळी उठलो, व्हॉट्सअप उघडलं, तीन वाजून चार मिनिटांनी फडणवीसांचा रिप्लाय झाला. हे त्यांनी ते मनापासून केलं.
मराठा आरक्षणावरून राजकारण करणारे आणि मराठ्यांच्या विकासासाठी झटणारे, फरक स्पष्ट आहे. विचार तुम्हाला करायचा आहे.